नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, Career Making Guidance YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे ते म्हणजे नीटचा दोन हजार चोवीसचा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला काही प्रश्न विद्यार्थ्यांच्या माध्यमातून येतात, त्याच्या संदर्भात आज आपण विस्तृत चर्चा करणार आहे. वास्तविक आता नीटचं इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे हे त्याच्यामधील एकोणीस नंबरच्या पे सॉरी एकोणचाळीस नंबरच्या पेजवरती आपल्याला नाव कशा स्वरूपात असायला पाहिजे या संदर्भात डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ती म्हणजे दहावीचा C B S E board असेल, I C S E board असेल किंबहुना तुमचं स्टेट बोर्ड असेल, दहावीचं जसं नाव आहे, उदाहरणार्थ संजय भानुदास पाटील असं नाव असेल तर तसंच टाका, किंवा पाटील संजय भानुदास असे असेल तर तसंच टाका. म्हणजे म्हणण्याचा अर्थ दहावीच्या मार्क्स मार्कशीटवरती जसं तुमचं नाव आहे तशा स्वरूपामध्ये टाकायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आधार कार्डवरती नावामध्ये जो काही थोडासा मिस्टेक असतो तो असला तरी सुद्धा आधार व्हेरीफाय म्हणून येतं किंवा नाही व्हेरीफाय झालं तरी काही काळजी करण्याची काम नाही, हे मी पुढे सांगणारच आहे. परंतु नावाच्या संदर्भामध्ये खूप सारे क्वेश्चन्स समोर येतात, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक लागेल की दहावीच्या मार्कशीटवरती जसं नाव आहे तसंच येऊ दे. मग तसं प्रथम नाव, परत वडिलाचं नाव किंवा आईचं नाव आणि नंतर सरनेम किंवा आडनाव असं असेल, किंबहुना पहिलं आडनाव, नाव आणि परत वडिलांचं नाव असं असेल तरी जसे तसं आहे तसंच टाकायला पाहिजे, त्याच्यासाठी काही प्रॉब्लेम येत नाही. दुसरा आणखी नावाच्या संदर्भात एक एक प्रश्न तुमच्या समोर असतो, ते म्हणजे आपण जे फोटो काढतो त्याच्यामध्ये दोन फोटो काढायचे आपल्याला, पोस्टकार्ड साईज फोटो आणि आयडेंटिटी साईज फोटो. हा जो पासपोर्ट साईज फोटो आहे त्याला आयडेंटिटी किंवा पोस्ट पासपोर्ट साईज फोटो म्हणतो, त्याच्यावरती आपलं नाव टाकायचं. आता नाव आपण टाकताना समजा अजय पाटील असं टाकलं तरी चालतंय किंवा अजय भानुदास पाटील असं पूर्ण नाव असलं तरी सुद्धा काळजी काम काय करण्याची कारण नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आधार कार्डवरती नाव पुढे मागे आहे, म्हणजे आपल्या दहावीच्या मार्कशीटवरती नाव अजय भानुदास पाटील आहे आणि आपल्या इकडल्या मात्र याच्यामध्ये आधार कार्डवरती मात्र पाटील अजय भानुदास असेल, असा चेंज असला तरी आधार कार्डवरती पण बदलायची आवश्यकता नाही. परंतु नीटचा फॉर्म भरताना मात्र दहावीच्या पद्धतीनं फॉर्म भरायला पाहिजे. त्याच निमित्तानं आणखी एक तुम्हाला महत्त्वाचा टॉपिक असं सांगेल की नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून हा नीटचा फॉर्म भरायला सुरू आहे आणि नीट मार्च नऊ मार्च दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्यामुळे फॉर्म भरण्याची फार गडबड करू नका, आम्ही तुम्हाला सर्व डिटेल गोष्टी सांगेन, त्यानंतरच तुम्ही फॉर्म भरा, कारण एक महिन्याचा पिरियड आहे, काही काळजी करण्याची काम नाही. आणि पाठीमागच्या पेक्षा आता ह्या वर्षी नीटचे जे काही एन डी एचा हे आहे वेबसाईट आहे, ते वेबसाईट सुद्धा थोडेसे वेबसाईटची लिंक सुद्धा चेंज झालेली आहे. तुम्हाला डेमो मी लवकरच देणार आहे, उद्या संध्याकाळपर्यंत जास्तीत जास्त खूप छान असा डेमो देणार आहे, त्यानंतरच तुम्ही घरी बसून सुद्धा फॉर्म भरू शकणार आहे. त्यामुळे काही काळजी करण्याचे काम नाही. खूप जणांचा एक गैरसमज आहे की जर समजा उदाहरणार्थ मी जर अगोदर फॉर्म भरला तर मला अगोदर म्हणजे मला पाहिजे ते सेंटर पहिलं मिळेल नाहीतर दुसरं मिळेल असं म्हटलं जातं, तर तसं नाही. शंभर टक्के त्याची काही काळजी करण्याची काम नाही. बऱ्याच वेळा असा एक गैरसमज असतो की जर मी लवकर फॉर्म भरला तर मला लवकर जवळचं सेंटर मिळेल, तर तसं मिळणार नाही. त्या सेंटरचा काही संबंध नाही, ते रँडमली तुम्हाला वाटप असतं, त्याच्याबद्दल काही काळजी करण्याची काम नाही. म्हणजे हा एक प्रश्न आपल्याला राहिले की लवकर फॉर्म भरावा, गडबड करून चुका करू नका. ह्या वर्षी करेक्शन विंडोच्या संदर्भामध्ये काही सांगितलेलं नाही. ह्या वर्षीच्या एन टी एच्या ब्रोशरमधून खूप साऱ्या छोटे छोटे बदल आहेत, ते बदल मी तुम्हाला वरचेवर सांगेलच. मात्र चौदा जून दोन हजार चोवीसला रिझल्ट येणार आहे हे मात्र पहिल्यांदा यावर्षी डिक्लेअर झालंय. आजपर्यंत अशा प्रकारचं डिक्लेअर होत नव्हतं, म्हणजे ते कधी रिझल्ट लागेल अशाबद्दल प्रतीक्षा असायची. यावर्षी तो एक बदल झालेला आहे. वेबसाईटचं नावामध्ये सुद्धा चेंज थोडासा झालेला आहे, परंतु काही काळजी करू नका, तो फारसा बदल नाही आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म भरण्याची गडबड करू नका. पहिले मी सर्व डॉक्युमेंटची लिस्ट वगैरे सर्व सांगेन, तुम्हाला सर्व काही आहे ते सर्व गोष्टी डिटेल्समध्ये सांगेन आणि ते सर्व सांगितल्यानंतरच तुम्ही फॉर्म भरा, तोपर्यंत काही गडबड करण्याची काम नाही. ह्या व्हिडिओमध्ये आपण फॉर्मच्या संदर्भात परीक्षा केंद्राच्या बाबतीमधला गैरसमज, त्याचबरोबर आपल्या दहावीच्या बोर्डच्या मार्कशीटवरती जे नाव आहे जशा पद्धतीने आपण इकडे फॉर्म भरायला पाहिजे या संदर्भातला अभ्यास आपण घेतला. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी आम्ही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपला हा व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.